Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील मांडवड येथील गारपीटग्रस्त लाभार्थ्यांच्या नुकसान भरपाई रक्कम परस्पर भलत्याच खातेदारांच्या खात्यात जमा केल्याचा प्रकार उघडकीस झाला असून या प्रकरणी ग्रामविकास अधिकाऱ्यासह एक कर्मचारी आणि त्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले आहे. अशा एकूण 11 जणांच्या विरोधात नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून ग्रामविकास अधिकारी यास निलंबित करण्याचा प्रस्ताव नांदगाव पंचायत समितीचे गट विकास अधिकारी संजय दळवी यांनी जिल्हा परिषद नाशिक इथे पाठवला आहे. परंतु उपोषणकर्त्याचे समाधान न झाल्याने उपोषण गेल्या 14 दिवसापासून सुरूच असून आजही सदर उपोषण सुरू आहे. एका उपोषणकर्त्याची तब्येत खालावली असून त्याच्यावर दवाखान्यात उपचार सुरू आहेत. तरी देखील अधिकाऱ्यांना कुठलीच लाज वाटत नाही. जर उपोषणकर्त्याचे बरे वाईट झाले तर यास शासन व प्रशासन आणि संबंधित अधिकारी जबाबदार राहतील असं उपोषणकर्त्यांनी म्हटलं आहे. ग्रामविकास अधिकारी सुभाष चव्हाण यांनी खरे शेतकरी खातेदारांना डावलून खातेदारांना दिले जाणारे नुकसान भरपाई रक्कम मूळ लाभार्थ्यांना न देता स्वतःच्या बँक खात्यात क्रमांक व आधार क्रमांक वापरून बँक खाता वर्ग केल्याचे प्रकार समोर आला आहे. भ्रष्टाचार केल्याचं निष्पन्न झालं असून या प्रकरणी ग्रामविकास अधिकारी सुभाष फत्तू चव्हाण, विजय दौलत आहेर, बापूसाहेब दशरथ सरोदे, पवन सुभाष पवार, चैतन सुभाष चव्हाण, विजय दौलत आहेर, दौलत हरी आहेर, समीर बापू सरोदे, वंदना बापूसाहेब सरोदे, दत्तात्रय भास्कर आहेर, संगीता दत्तात्रय आहेर यांनी हा अपहार केल्याप्रकरणी नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी मोकाट सध्या तरी आरोपी मोकाट फिरत आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारची अटक करण्यात आलेली नाही. तसेच ग्रामविकास अधिकारी यांना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी देखील भ्रष्टाचार सिद्ध होऊन देखील निलंबित केलेलं नसून अशा प्रकारच्या अहवाल उपोषणकर्त्यांना न दिल्याने व आरोपींना कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली दिसत नसल्याने उपोषणकर्त्यांनी आपले उपोषण सुरूच ठेवले आहे. पैकी एका उपोषणकर्त्याची तब्येत ढासळली असून संबंधित अधिकाऱ्यांनी बघ्याची भूमिका घेतलेली दिसून येत असून जर उपोषणकर्त्यांना बरे वाईट झाले तर यास शासन, प्रशासन आणि अधिकारी जबाबदार राहतील असं उपोषणकर्त्यांनी बोलताना व्यक्त केलं. अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
शेतकरी भास्कर लक्ष्मण आहेर. आमच्या गावात नोव्हेंबर 2023मध्ये जी गारपीट झाली होती, त्या पंचनाम्याचे अधिकार ग्रामविकास अधिकारी सुभाष फत्तू चव्हाण यांना देण्यात आले होते. परंतु त्यांनी शेतकरी वंचित ठेवून बनावट शेतकरी तयार करून ज्यांच्याकडे एक गुंठाही जमीन नाही अशा त्यांच्या घरातील मुले, सून, मुले, मुलगी, जावई व इतर नातेवाईक यांच्या नावावर प्रत्येकी 50 ते 60 हजार रुपये अशा रकमा टाकून लाखो रुपयाचा अपहार केला. तरी त्या विरोधात आम्ही चौकशीसाठी उपोषण करीत असून आज आमच्या
25 सेकंद.
नोव्हेंबर 2023मध्ये मांडवड येथे जी गारपीट झाली, या गारपिटीच्या नुकसान भरपाईचे पंचनामे गावचे ग्रामविकास अधिकारी सुभाष फत्तू चव्हाण यांनी केलेत. सदर पंचनामे करत असताना गावातील शेतकऱ्यांना 5400 रुपये अनुदान हे ग्रामविकास अधिकाऱ्याने दिलेल्या यादीनुसार मिळालेत. परंतु ग्रामविकास अधिकाऱ्याच्या घरातील कुठल्याही सदस्याच्या नावावर गावात एक गुंठाही जमीन नसताना त्यांनी स्वतः, पत्नी, त्यांचे मुलं, मुली, जावई या सर्वांच्या नावे प्रत्येकी 54,000 रुपये लाटल्याचे त्या यादीतनं निष्पन्न झालं. सदर निष्पन्न झाल्यानंतर आम्ही तहसीलदार आणि BDO यांना या सगळ्या गोष्टींची माहिती दिली, परंतु त्यांनी या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं. दुर्लक्ष केल्यानंतर आम्ही आंदोलनाचा इशारा दिला. आज आमच्या आंदोलनाचा 14वा दिवस चालू असूनही आंदोलनाची कुठलीही दखल घेतली जात नाही आहे. आंदोलनाच्या ठिकाणी भेट दिली असता तहसीलदार, BDO यांना आंदोलनाच्या ठिकाणी आम्ही हे सबळ पुरावे सादर केलेत, परंतु आजही त्याची पाठराखण केली जाते. संबंधित भ्रष्टाचारी अधिकाऱ्यावर कुठल्याही प्रकारची कार्यवाही प्रशासनाकडनं केली जात नाही आहे आणि शेतकऱ्यांचं आंदोलन हे वाऱ्यावर सोडलं जात आहे. सदर आंदोलन करत असताना आमच्याच एक सहकारी सोमनाथ नाजरकर यांची तब्येत खालावली, तेही दवाखान्यात ॲडमिट आहेत. आंदोलकांना काहीही झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनाची असेल. कृपया शेतकऱ्यांना न्याय द्यावा ही आम्ही सर्वांच्या वतीने विनंती करतो.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.